ठेवण्यात आलेला होता.
सांस्कृतिक कार्य विभाग आणि मुंबईतल्या रवींद्र नाट्य मंदिर इथल्या नूतनीकृत पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या वतीनं नुकतेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या विशेष महोत्सवात नाट्य, नृत्य आणि संगीताच्या विविध कार्यक्रमांचं सादरीकरण करण्यात आलं. या महोत्सवात पारंपरिक आणि शास्त्रीय संगीताच्या माध्यमातून महिलांच्या कलाविष्काराला वाव देण्यात आला आहे, असं पु. ल. देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीच्या संचालक मीनल जोगळेकर यांनी सांगितलं. कला अकादमीच्या या नव्या पर्वात अशा प्रकारचे अनेक उपक्रम आयोजित केले जाणार असून त्याला रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर महिलांच्या कला सामर्थ्याचा हा उत्सव पुढील काही दिवस रंगत जाणार असून यामध्ये नृत्य, नाटक, गायन आदी विविध कलारूपांचं सादरीकरण होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आदिवासी बहुल आकांक्षित.